नमस्कार, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI. तर आता प्रमोद सर आहेत. आम्ही आता लग्नासाठी चाललेलो आहे, म्हणजे रेडी वगैरे झालेलं आहे. आम्ही गेलो तर दर्शन वगैरे झालं. आता तिथला ब्लॉग घेतलेला आहे, पण आता हा प्रॉपर ब्लॉग आहे तो लग्नासाठी आहे. आणि <laughs> नवरदेव बघा अजून,
नवरदेव आमचं तयार झालेलं. नवरदेव अजून बनेल
नवरदेव अजून बनेलच आहे. खरंच तुमची लग्न आहे का?
नवरदेवाची बेजारी असते, काय सांगा.
घड्याळ एवढं घालून बसले नवरदेव.
तर ब्रँड कपडे घातले नवरदेवाने.
टाइम बघतायत. वराड कधी पोचतंय, वराड कधी पोचतंय.
तर
गाडी कोणाची आणली पप्पाची काय?
घरी दोन तीन गाडी.
कसं आहे, नवरदेव अजून आवरायचे आहेत, म्हणजे सगळं आवरून बिवरून बसलेत. आणि म्हणतात सर लय बेजारी व्हायला. सर कशामुळे बेजारी व्हायला सांगा मला सर.
तुला कळलं ना का, तुझं अजून झालं नाही ना, पुन्हा सांगायची गरज नाही तुला कशामुळे होते तर.
अहो आतापासून जर तुम्ही बनलेला हिंडायला आता चान्स आहे, चला.
नवरदेवाची
कुठं चालायचं
हां हां
गाडी आली,
नाही मित्राचं?
बरं का, आता चला, आता चान्स आहे.
नवरदेवाची गाडी आलेली आहे.
परत म्हणू नका मी सांगितलं नाही म्हणून.
बरं बरं,
लग्न सोडून का? हा, आता सावधान.
आतापासून तुम्ही बनलेला राहा, विचार करा मग.
कुणाच्या डोर जाणार आहे?
तर
राम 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 राम.
हे आता बीडचे सगळे कार्यकर्ते यायला लागले. आता झाले
हा.
कोण
बरोबर, ते पण.
मी मला शेरवानी घालून तयार असतो.
आता बारामती कुठं लावलाय टिके बिके कुठं लावणार आता?
वा, तर आता
मोठा महादेव केला पुन्हा तिकडे
हा
तयार बियारी करू,
बारामतीला नेला वागायचं.
नेला काय?
नवरदेवाला रेडी वगैरे करू
कमी कमी पेची मला
हे बघ बाबा, बारामतीला काय काम आहे?
आणि पारण्याला बिरण्याला न्यायचा नवरदेवाला.
महाराजाला.
तर आवरूया पटसरी. आवरून घेता का नाही?
दोघा तिघं सोडले
आवरायचं ना आता.
किती वेळ लागेल?
पार्लर पाहिजे ना.
<laughs> पार्लरवाली बाई बी यायला लागली का
कितीच तयार होणार आहे का?
येतो म्हणले दर्शन करून.
आणि ते चेंज करणार आहे.
नाही, ते चेंज करून जायचं सगळं, इथनंच घेऊन जायचं त्याला.
नाही नाही नाही,
आता? ड्रेस इथूनच घालणार सगळं आवरावर.
इथनंच ते घालून जाणार ब्लेजर आणि ते नंतर मग सप्तपदी जे घेतलंय आपण ते तिथे चेंज करणार पाठीमागं.
नाही तिघं चालत का एवढं दोघं महादेवा ठेवून आलो.
आणि मग परत परत तेच घालून बसणार का? परत ब्लेझर घालणार का स्टेजला जाताना?
तर
सप्तपदी जे घेतलंय ना तिथं घालून जा आणि ब्लेझर वगैरे तिथं घाला ना रूम वरती मग.
इकडे सोडले पंढरपूरला. मग काय करावं लागतं? म्हणजे
अहो
आधी आता काय करणार, इथनंच ते घेऊन जाणार आपल्याला मंदिरामध्ये वगैरे, लग्न लावणार.
नवरदेवाला रात्री कांटाळे बसले होते डीजे मुळे.
त्याच्यावर लग्न लावणार ब्लेजरवर.
ते कांटाळे आता निघले नवरदेवाचे, कारण की डीजे समोर सांगितलं होतं त्यांना नाचू नका म्हणून, पण उगा गाडीतनं तोंड बाहेर काढून उभारायची गरज नव्हती त्यांना.
मग सप्तपदीची शरवण ते घालून मग नंतर तिथं चेंज करायचं, मग ते सगळं झालं होतं ते
तुम्ही स्टेजवर बसणार का
पिऊन नाचले म्हणा, थोडं पिऊन जरा
हा
नंतर थोड्या वेळ तुम्ही मला सांगा.
90 पिऊन नाचलेत म्हणा.
इथून आता पाच पार्लर ब्लेझर घालणार.
असं नका हो बाबा, लय सज्जन माणूस आहे, मला माहित आहे ते.
मग तुम्ही हे करणार, लग्न करणार ब्लेझर
नवरदेवराव सुपारी सुद्धा खात नाही माणूस, मला माहिती चांगलं.
ते झालं नंतर फोटो बिटो सगळं झालं नंतर
मग चेंज करणार.
मग काय तर.
मग ते सप्तपदी असते.
तर हे आता त्यांचे मित्रमंडळ आले. सर तुमचं नाव?
गोविंद वाकडे.
गोविंद वाकडे.
वाकडे.
तुमचं?
दशरथ कोल्हे.
दशरथ कोल्हे सर बी आलेले आहेत.
काय म्हणले बीडला?
महादेव गीते, महादेव गीते.
हा गीते सर बी आलेले आहेत.
सिंगल सीट पाहिजे.
दाजी तुमचं नाव सांगा.
दत्ता कोरडे.
दत्ता कोरडे दाजी बी आले.
गाडी नाही ना.
तर आता सगळी मंडळी गोळा झालेत.
हे मित्रच आपले गावाकडे पाहुणे मित्र.
बस आमच्याकडून एवढीच आहे ते, बाकीचे जे येतील ते येतील, नाहीतर नाही, आम्हाला काय माहीत नाही कोण येणार ते.
हे सगळे देव बिव करून आले आता.
पण आमची एवढी मंडळी आहेत, आता आम्ही फुल धिंगाणा करणार आहे.
वरडा कधी
डीजे समोर वगैरे लुळू लुळू नाचणार आहे, तुम्ही बघू शकता.
11 12
तर आता थांबतो जरा इथं, आवरून बिरून घेतो. जेव्हा नवरदेवाला आवरायला येतील तेव्हा पण त्यांचा व्हिडिओ घेतो जरा, म्हणजे मस्तपैकी गोरा बिरा दिसला पाहिजे आमचा सर जरा.
नाही ना, दुसरे आलेच ना अजून.
थांबूया मग. मंडळी नमस्कार, कसं आहे? आम्हाला काय तयार बियार होऊन नाही, नवरदेव तयार होऊन लगेच गरम झालाय, पारण्याला गेलाय. आणि आम्ही इथं आता काय खातोय हे बघा, गोळा खातोय मी आणि प्रमोद सर. आवाज येत नसेल तुम्हाला, कारण की तिथं सगळा डीजे तेच आवाज चालू आहे. तर आम्ही आता आईस्क्रीम बिस्क्रीम खातोय, नाचायला जातोय. थांबतो जरा इथं. तर नवरदेव पारण्यावरून आलेला आहे आणि फुल ते आता हलग्या बिलग्या वाजवायला लागलेत. तर आम्हाला काय आता चान्स मिळत नाही बोलायला. जरा मास्टरचा व्हिडिओ घेतो, थांबा जरा आता. फायनली आपण आता चाललेलो आहे तिकडं. लग्नाचा टायमिंग झालेला आहे आणि सचिन सर बी आलेला आहे आणि मी तिथला व्हिडिओ घेतलेला आहे, व्लॉग मध्ये टाकणार आहे. तर आता जाऊया आणि फुल ठिकाण करूया स्टेजवरती जाऊन. हा, कसं झालंय माहिती का? ओ रोहित सर, या इकडे. तर हे प्रमोद सर आहेत आणि ना सचिन सरला उचलणार आहेत. हा? सगळ्या गावाला कळू देऊ असं म्हणतात सर. तर आता चौकात मध्ये मी चालतो, कारण की आवाज येईना. आता जाऊन तिकडे पलीकडे थांबतो व्हिडिओ काढण्यासाठी. व्हिडिओ काढून घेतो.
कार्यक्रम करायचा.
हा, सुमडे सर. तर फायनल आम्ही सचिन सर, सचिन सर कैसा लगा माझ्या
माझ्या बुट बुट माझी.
ये
नवदाम्पत्य शुभेच्छामध्ये सुरुवातीला केलेला आहे. सर्वांचं पुरुष
जाऊया आता, चालू झालेलं आहे.
आणि कृपया
सुरुवात केलेला आहे 12 सचिन सरांचा. आणि कसं झालंय, सचिन सरला उचलायला पहिल्यांदा लय जण होते, सगळे जोशमध्ये होते, पण नवरी खाली आल्यानंतर सगळं सगळं उडून झालेलं आहे.
सुंदर सुरेख भजनाची व्यवस्था आपल्या आपण देवाचा आशीर्वाद आणि जीवन विषय कोणीही चाललं.
सचिन सरला लवकर हार घालता आलेला आहे. हा, फायनली हार घातलेला आहे अशा प्रकारे. चला खाली. काय काका या, काका या.
चौरंग ऐका ना, इथे इकडे या ना. काढतो मी.
तर हे काका मंत्र म्हणतात आपलं ते काय म्हणतात? काय म्हणतात ते?
चौरंग काढायचा का?
हा, काका काय म्हणतात, मंत्र म्हणतात का? आष्टिका मंगळ आष्टिका. हा, मंगळ आष्टिका म्हणत होतं, मंत्र म्हणतात.
तर फायनल धुरळा उडून सोडलेला आहे सरांचा. जरा जरा थांबूया आपण. आयला कोणाचे पैसे पडले बघ. चौरंग बिरंग काढून झालेला आहे सरांचा आता. तर प्रमोद सर, कसा आहे मजाक, कसा वाटला? छान छान.
कुठं कुठे ना कुठं?
हा? बुट नेले की.
नेवतीत असेच का मग?
आता
अरे तोपर्यंत घालाय तर द्या मला.
तुम्ही राहत कोणते? होय.
काय? मी दोन्ही कोण नाही, कोणीकडे टेन्शन नाही.
मी उचललेलं होतं बूट सांभाळायला तुमच्याकडून.
हा, बरोबर आहे. हे मी त्याला मग सांगत होतो आढळून आढळून, तरी ऐकत नव्हते.
बूट धरलेलं मी आता माझा नाही केला.
हा? ते चांगलं नाही बरं का.
बोलतो का?
जाऊ द्या जाऊ द्या. सरांचं फायनली सक्सेसफुल आहे. सरांना आता ह्याच्यामध्ये पडलं, कशामध्ये पडलं सरांचं आता? म्हणजे काय झालं, लग्न झालं ना, पण कशामध्ये पडलं?
शुभविवाह.
हा, शुभविवाह झालेला आहे सरांना. हा, सरांचा प्रपंच चालू झाला आणि सर एकदा असे गिरफ्तारीमध्ये
प्रपंच चालू झाला. सर बॅचलर पासून काय संसारिक व्यक्तिमत्व.
हा बॅचलर पासून ना संसारिक व्यक्तिमत्व झाले आणि सत्कार सरांच्या हातात आता बेड्या ठोकल्या गेलेल्या आहेत. <laughs> म्हणजे तसल्या बेड्या नाही, हा सातच्या आत घरात, म्हणजे तसल्या बेड्या नाही, सातच्या आत घरातच्या बेड्या आहेत.
सातच्या आत घरात.
तसं काय हरकत नाही. बेड्या ठोकल्या म्हणून सरांना जरा आनंद होत आहे का दुःख होत आहे?
कशाच
सरांनी माझ्याकडे आता अत्यंत महत्वाची गोष्ट दिलेली आहे, तुम्हाला दाखवतो.
कशाच रे, कशाच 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 5000, कशाच 5000?
हे पहा, हे पहा, अत्यंत महत्वाचे. ह्याचे 5,000 झाले गेले की ना, आता कशाला 5,000 रुपये देत काय देता?
राहू दे म्हणून कटरे तुम्हाला राहू दे म्हणून. नवीन आणून, नवीन नवीन आणून म्हणून.
आपल्याला कुठं ते पांढरे आहेत.
हा तेच की.
नाही नाही, कटरे राहू दे म्हणून, पाच बी राहू दे कटरे तुम्हाला राहू दे.
हे बघ, 5,000 रुपये काय देत ना म्हणा त्यांना, गपचूप जाऊन सांग 10,000 रुपये मागून ना, 5,000 रुपये आम्हाला द्या, 5,000 रुपये तुम्हाला राहू द्या.
सचिनचा माणूस सचिनला लुटतो.
सचिन सर, हो काय सचिन सरचा माणूस आहे मी, म्हणूनच काम करतो एवढं.
हो, 5000 त्याला 5000 सचिन कशाला 10,000 रुपये जाणार ना.
तर दीदी, ही आमची दीदी फायनली झालेला आहे आणि
काय बरोबर नाही बरं का, कुठं पळवले ते काय बरोबर नाही.
हा, बरोबर आहे.
तुम्हाला सांगितलं होतं.
दीदी हे बघ, हे बघ दीदी, मी काय सांगितलं?
हा सांगा मी काय तडजोड करून काय
म्हणलं होतं पोराला.
हा, मी मग सांगत होतो उतरू नका घेऊ, उतरून घेतलं असं होत असते आणि फायनली बुट गेले.
नाही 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 का बसा.
जाऊ दे की मला 5,000 रुपये भेटतात. कसं ते थांबा, फोन येते मला कोणाच तरी. लाईट गेलेले आहे लग्नात
काय टाकायचं अंगावर टाक.
आणि लाईट गेल्यामुळे प्रमोद सरचा मेकअप कसा दिसतो बघा.
एक नंबर.
एक नंबर दिसतात सर, अजून गोड आणि अजून सुंदर दिसतात. फायनली सरांना काँग्रेस इलेक्शन दिलेलं आहे आम्ही. तर काँग्रेस इलेक्शन दिल्यानंतर रोहित सर इकडे बघा, रोहित सर आणि हे सगळे मित्रमंडळ आहेत. या ना इकडे इकडे इकडे.
ब्लॉग मध्ये जाऊ रे,
आणि ब्लॉग मध्ये सगळ्यांना घेतलेलं आहे.
आम्हाला घ्या ना, आम्हाला घ्या.
असं काय चालू दणक्याचा लाईट चालवलंय.
आणि आम्ही एक आजचे डायलॉग मारलेला आहे.
हा.
म्हणजे म्हणजे कोणचं म्हणायचं?
सगळ्या बोले.
चांगलं बोले, चांगलं बोले सचिन.
तर सचिन सर रस्त्याला गेले दादा. तर सचिन सराचा दणका उडून दिला एकदा शेख. आणि सचिन सर आता बेड्यामध्ये अडकल्यात, म्हणजे
सातच्या घरात, ते सातच्याच घरात, सातच्याच घरात नाही आलं तरच प्यायला बोल येतात.
सच हा.
कसं चांगलं बोले.
चांगल्या बोले. लय कू कू केलं. चला तर आता आम्ही पण निघतो इथून फायनली. तर मास्टर काय म्हणताय, सांगा, बोला दोन शब्द.
आता माझं मन खूपच तृप्त झालेलं आहे.
हा.
हा सगळ्या तुम्ही सर्वांनी मिळून जे माझ्यावर प्रेम केलं, आता जेवणाचा उपभोग घेण्यासाठी आम्ही जातच आहोत.
जेवणाचा उपभोग घेऊया आता.
हा.
तिथं स्पेशल काय आहे सर? स्पेशल ताक.
काय?
काय ताक आहे?
हा?
सरांचं घ्या.
हा, या, या.
माझं काय आहे?
जेवाय काय, जेवाय काय काय?
ताक ताक.
हा. तर ऐका की एक नाही दोन नाही, नात नाही, नाही, नात करते काय, यावं लागतंय. तर जेवायला आता सगळेजण जायचंय. नात करते काय?
नात करते काय, यावाच लागतंय.
हा.
कुठं? हॉटेल येऊन
हॉटेलला ये, आपण आता लग्नाला आलोय, जेवण कार्यालय.
लग्नाला जेवण कार्यालय सगळ्यांनी या.
हा.
अन्नपूर्णा, अन्नपूर्णा भोजनालय. नाच करते काय?
नको नको.
जेवल्याशिवाय कोण जायचं नाही.
हा, आपण सर्वसाधारण माणसं आहे मग.
हॅलो.
आणि सोन्या दादा बोल की दोन शब्द.
काय मला बोलता येत नाही.
हा, हे आपले खास अध्यक्ष आहेत, ते मग डान्स करत होते. बोला दोन शब्द.
काय बोलू?
काहीतरी बोला की लग्नाबद्दल.
त्या लग्नाबद्दल काय चालू व्यवस्थित झाली.
ओके, सरनी सांगितलं लग्न व्यवस्थित झाले ते, एकदम व्यवस्थित झाले ते. विषय कोण?
डॉक्टर
बिझनेस.
बिझनेस पार्टनर दोन
हा, सचिन सरांचं लग्न झालं, तुम्हाला कसं वाटतंय?
ते आता आले.
हे खूप आनंद झाला आणि उशीर झालेला आहे. दिलगिरी व्यक्त करतो.
सगळ्या बोले, सगळ्या बोले.
चांगल्यापासून दिलगिरी व्यक्त करते. हा, बुकिट टिंगूळ आता सचिन सर तुम्हाला गेलं.
कुठे गेले? हो, तेवढा आहे.
सचिन सर आता गेले रस प्यायला.
रस प्यायला गेले.
बरं, ठीक आहे.
फ्रेश होऊ द्या.
हो, जायचं काय?
राहू दे, फ्रेश होऊ दे.
आणि असं कोण आहे का सर, तुम्हाला फ्रेश व्हायची काय गरज नाही, तुम्ही ऑलरेडीच फ्रेशर दिसताय.
हा.
ए, चला जायचं का? चला आता आम्ही जेवायला निघतोय. आता कोणाच्या तर लग्नाला भेटूया, रोहित सरांच्या लग्नाला. आता रोहित सरांच्या लग्नाला भेटूया आपण सगळे.
चालते की.
हा.
मी तुम्हाला पहिलं निमंत्रण देणार.
हा.
कसं?
हा.
चांगलं बोले.
नाद करते काय?
यावंच काय, यावंच लागतंय.
नाही, कसं येणार नाही वर, धरून धरून येणार की आपण.
नाही आल्यावर?
हा, बुक्की टिंगुळ.
बुक्की टिंगुळ सांगितलं नाही म्हणता.
हा. लाजली बघ, हसली बघ. चला.
यावंच लागतंय.
यावंच लागतं आता. जातो आता जेवायला जातो आता.
आणि आता आम्ही एकंदरीत सगळेजण जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी चाललो बर का. जे आणि आम्हाला तिथं सांगितलंय, माईक मध्ये पुकारू पुकारू सांगितलंय की जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका. आणि जेवणाची सुंदर व्यवस्था केली म्हणले, आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका.
असं.
आस्वाद तर घ्यावाच लागेल.
हा.
हा, आणि त्याच्यामध्ये काल त्यांनी आम्हाला सांगितलं सगळं जागेवर पाणी सोडा, पाणी जागेवर मिळणार नाही म्हणले, मग जमलं म्हणले.
पाणी नसलं तर काय झालं, मट्टा आहे ना भाई.
हो, मट्टा आहे म्हणले. आणि हे बघा, एकंदरीत तुम्ही बघू शकता, मोठा जामून आहे याच्यात.
कसला जामून आहे? हा, मोठा जामून आहे. तर आता आम्ही जेवणाला बसतोय आणि नाद करते काय, बिना बोलवता जेवाय, बिना बिना बोलवता जेवाय बसलेले मास्टर.
यावाच लागतंय.
त्याच्यामुळे मी सांगत असतो, जोपर्यंत आमंत्रण आमंत्रण येत नाही तोपर्यंत जेवाय बसत नाही. तर तुम्ही कसं काय जेवाय बसले बरं?
हा.
जेवाय कसं काय बसले?
लग्नच आपलंय मग.
अहो, सचिन सरांचं लग्न आहे. अयो, कुठे गेलं ते? सचिन सर आपले जाते. तर आता मी पण जेवाय बसतोय. हो, संपवतो ब्लॉग. हा, संपवतो आता ब्लॉग. तर ब्लॉगचा एंड मी इथं करतोय आणि मी पण जेवाय बसतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.